आई ताई आबा बाबा थोडा वेळ थांबवा ना कधीतरी त्या मोबाईल शिवाय आजूबाजूला बघा दिसेल तेव्हा मी तुम्हाला तुमच्याकडे बघताना मी जर मोबाईल फोन असते तर असा विचार करताना मी जर मोबाईल फोन असते तर काय झालं असतं सकाळी सकाळी उठल्यावर आबांनी देवादी मलाच पाहिलं फक्त माझ्याकडे राहिलं असत बाबा मला सगळीकडे गेले असते घेऊन खिशात बसून मी त्यांच्या जग पाहून आई माझ्याकडे बघून कुदू कुदू हसली असती सतत मला गालाला लावून गप्पा मारत बसली असती नको मला मोठा केक नको नवे खेळ गिफ्ट म्हणून द्याल का मला तुमचा थोडासा वेळ